आप्पा, कसे आहात?
एकदम ओके.
ओके, धन्यवाद. तुम्ही या स्टुडिओमध्ये आला, आनंद वाटला तुम्हाला भेटल्यानंतर. तर मला बरेच दिवस झाले तुम्हाला भेटायचं होतं. विशेष म्हणजे लक्ष्मण आप्पा तेलावडे हे अतिशय माझे जवळचे मित्र आहेत, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि विशेष म्हणजे रत्नसंभव बुद्ध विहारामध्ये ते जास्त वेळ देतात. विशेष या संस्थेचे ते खजिनदार आहेत. त्याचबरोबर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ते गेले कित्येक वर्षापासून ह्या विहारामध्ये एक सेवा देतात आणि नुकताच एक महिन्यापूर्वी त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलेलं आहे. तर आज आपण आप्पाशी काय करणार आहे, तेलवडे आप्पा, लक्ष्मण भिकू तेलावडे आप्पा यांच्याशी आपण काय करणार आहे, चर्चा करणार आहे आणि गप्पा करणार आहे.
चर्चा करणार.
तर आप्पा, मला विचारायचं आहे की तुमचं बालपण कसं गेलं आणि कुठल्या गावात गेलं?
आमचं बालपण म्हणजे तसं खडतरच. आमचे वाडवडील जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वी गाव सोडून, माझं गाव पानशेत जवळ कादवे गाव आहे,
म्हणजे इथं पुणे जिल्ह्यातच?
पुणे जिल्ह्यातले पानशेत डॅमच्या वर पाच किलोमीटर जावं लागतं.
हां हां हां.
त्यावेळेस आपल्या लोकांना काही रोजगार नव्हता, त्यांनी मोठं कुटुंब, त्यामुळं ते ते सोडून त्यांच्या बहिणीने इथे आणले आणि त्यांना सी एम ईमध्ये मजूर म्हणून कामाला लावलं. नंतर ते खडकीचं लाल देऊळ, बोपडी, भोसरी, लांडेवाडी, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी एवढं सर्व कुटुंब घेऊन राहिले.
अशा वेगवेगळ्या ठिकाणी
पण त्यावेळेस पगार फार कमी आणि सात आठ माणसाचं कुटुंब, त्यामुळं आमच्या आईला पण काम करावं लागायचं. मग भोसरीला आल्यानंतर आम्ही भोसरीला का आलो, तर आपली वस्ती होती त्याच्यातून ते तिथं त्यांना पटलं नाही म्हणून ते मराठी लोकांनी त्यांनी त्या थोडीशी जागा दिली आणि तिथं आपली दोन कुटुंब राहिली.
हां हां हां
त्याच्यात त्यांचा हेतू वेगळा होता त्या समाजाचा, पण आमचं पण बरं झालं तिथं.
हम्म.
म्हणजे सर्व काही त्यावेळेचे लोक खरं ते जातपात पाळायची, पण थोडीशी माणुसकी होती त्यांना त्यावेळेस.
हां हां हां.
जातीपातीचं त्यांच्या सर्वांचं अजूनपर्यंत थोडं थोडं आहे, पण त्यावेळेस एकदम प्रखर होती.
हम्म.
म्हणजे शिवायचं नाही किंवा आपल्या घरात आलं तर तिकडं बसायचं, असं बरंच होतं. पण माणुसकीबाज ते सगळं मराठा समाजाचे लोक होते.
मग आम्ही तिथून भोसरीला शाळेला जायचो, पहिली, दुसरी, तिसरी. आणि
म्हणजे तुमचा जन्म क कोणत्या सालातला आहे?
एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
तसा जन्माचा जरा तारखेचा घोळ आहे, वीस वीस महिने जास्त लागली.
हां हां
माझा जन्म खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये झालेला आहे. नंतर ती तारीख सापडले, पण आपली सरकारी तारीख एक तीन अठ्ठेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस.
हां. म्हणजे शाळा सोडल्याच्या दाखल्यावरची.
हां, शाळा सोडायचे दाखल्यानंतर नंतर भोसरीला आम्ही शेवटी आल्यानंतर मला पहिलीला भोसरीला शाळेत जायला लागलो, पहिली, दुसरी, तिसरी.
हम्म.
त्यावेळेस शाळा म्हणजे इतकं भोसरी गाव माझ्या दृष्टीने, म्हणजे आत्ता मला समजते, इतकं शैक्षणिक बाबतीत काही हे नव्हतं.
हम्म. हां
कारण त्या गावाचा असा इतिहास आहे की पैलवानकी, तमाशा, नाटक ह्या बाबतीत ते फार पुढं होते.
हां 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 हां.
शिक्षणाच्या बाबतीत थोडंसं मला तरी वाटतं त्यावेळेस म्हणजे काही परीक्षा वगैरे काही घ्यायचे नाही, कोण हुशार आहे का कोण काय आहे ते समजायचं नाही.
हम्म.
नंतर तिसरीच्या नंतर आम्ही कासरवाडीला शाळेला जायला लागलो.
हां हां.
कासरवाडीला दोन वर्षे केली आणि नंतर मला माझ्या वडिलांनी खडकवासला इथं बोर्डिंगला, आपल्या समाजाची एक बोर्डिंग होती तिथं टाक नाही आता बंद झाली.
काय त्या बोर्डिंग आता आहे का ते बोर्डिंग? हां.
अकरावीपर्यंत मग नाही दहावीपर्यंत मी तिथं राहिलो.
खडकवासल्याला बोर्डिंगमध्ये.
हां, सहावी ते दहावी.
मला खरं तुम्ही ते जागा दाखवल्या बोर्डिंगची.
हां, ते आता पडले एकदम.
हां
सहावी ते दहावीचा एक चमत्कार काय झाला, जे आपलं सुप्त गुण असतो म्हणतो आपण,
हां हां हां.
तर त्या सहा त्या गाव जरा शैक्षणिक वातावरण त्या गावात होतं. म्हणजे
जे बोर्डिंग आहे ते खडकवासल्याचं.
हां, खडकवासला म्हणजे गावात पण आणि आपल्या इथं आपल्या इथं तर काय प्रश्नच नाही, कार्यकर्ते लोक होते.
हां हां हां.
मग त्यामुळं माझा सहावीलाच तिथं त्या शाळेमध्ये पहिला नंबर आला, म्हणजे सहा महिला.
अरे वा वा.
हां, म्हणजे मला समजलं की आपण हुशार आहे.
<laughs>
ते भोसरीला काय समजायचं नाही, भोसरीला कोणी पहिला काढायचा नाही आणि दुसरा काढायचा नाही.
हां हां, तर तिथं कळालं
त्या हां, तिथं कळालं. मग त्यामुळं कसं आहे, पहिला नंबर आला तर त्या हुशार मुलांची तिथं फार इज्जत, त्या गावात तरी इज्जत करायची. म्हणजे सर्व मुलं, शिक्षक
खडकवासल्यामध्ये. हां
खडकवासल्यामध्ये त्या वातावरणच तसं होतं त्या बाजूला.
हां.
आणि त्यानंतर ते अकरावीपर्यंत माझा नंबर पहिलाच राहिला.
अरे वा.
म्हणजे हां, त्या शाळेतून नंतर आम्ही वडगावला गेलो तरी तिथं तोच राहिला.
हां.
तर बोर्डिंगमध्ये त्यावेळेस पाच रुपये फी, पण कधी कधी ते पाच रुपये पण भरायला नसायचे. म्हणजे महिन्याला पाच रुपये, पाच रुपये त्याच्यात जेवण खाणं, झोपणं सर्व, पण आपण आपली सेवा करायची, हे सारवणं, हे भांडी घासणं, कपडे धुणं आपण आपलं करायचं.
महिन्याला पाच रुपये. हां, हां.
मग तिथं जवळच कॅनल आहे, त्या कॅनलवर सकाळीच जायचं पहाटं सहाच्या अगोदर, ते भांडी बिंडी धुवायची, आंघोळ करायची, हॉस्टेलमधली सर्व मुलं जाणार, तिथून यायचं, अभ्यास करायचा.
हां. म्हणजे ते हॉस्टेलमधली. हं. हं, हं. हां.
चहा वगैरे काय त्या बोर्डिंगच्या भानगड नव्हती.
हां, हां.
अभ्यास करायचे दहा वाजेपर्यंत, ते सर्व करून दहा वाजता आम्हाला जेवण मिळायचं. तर तिथे एक पद्धत होती जेवण करायच्या अगोदर, संध्याकाळची होती, सकाळची नाही, पण संध्याकाळी आम्ही आपली वंदना म्हणायची, सर्व मिळून जेवायला बसलं, वाढलं,
वंदना कोणती? त्रिशरण पंचशील.
हां, त्रिशरण पंचशील, त्यामुळं ते मला पहिलीच पाठ झाली.
हां.
आणि त्या वंदनेमुळं मी आणि मा आमच्या भाऊ बंधूंनी आमच्या भाचीचं लग्न लावलं एकदा, म्हणजे गावात असताना, खेडेगावात गेलं असताना, म्हणजे त्या वंदना तिथंच पाठ झाली ना.
हं. हां. <laughs> हां, हां. बरोबर.
सकाळी दहा वाजता जेवण झालं की दहा साडेदहाला शाळेत जायचं, मग दिवसभर शाळेत. मग सातवीपर्यंत त्या खडकवासल्यामध्ये शाळेत राहिलो आम्ही. सातवीला तिथे हायस्कूल नव्हतं म्हणून आम्ही वडगाव धायरे,
वडगाव धायरी. हां.
हां, सनस लक्ष्मणराव सनस विद्यालय, त्यांनी ते मला वाटतं मी सांगितलेलं कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शेवटची शाळा, म्हणजे त्यांच्या हयातीत ती शेवटची शाळा झाली. म्हणजे ते हां ते सनस कधी भाषण करायचे ते सांगायचे, म्हणजे ते म्हणायचे मी एकवीस दिवसात ही शाळा बांधली.
अरे वाह, वाह, वाह! हां, हां, हां.
त्यावेळेस कर्मवीर कर्मवीर भाऊराव पाटील ससूनला होते.
हं, हं, हं.
म्हणजे म्हणजे त्यावेळेस वातावरणच असं होतं की शिक्षक नसले तरी मुलं आणि शिक्षक शिक्षक फार तळमळीचे, म्हणजे जे यायचे ना ते भाऊराव पाटलांच्या हायस्कूलमधून कमवा आणि शिका याच्यातून आलेले असायचे, त्यामुळे त्यांना तळमळ असायची.
हां, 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 हां.
त्यावेळेस शिक्षक पुण्याहून सायकलवर यायचे.
हां, हां.
असं आम्ही दहावीपर्यंत बोर्डिंगमधूनच जाय, जवळजवळ पाच किलोमीटर रोज जायचं, पाच किलोमीटर यायचं, पाऊस असो सर्व असो. पण त्यावेळेस काय वाटायचं नाही, आता वाटते की आपण कसं काय चाललो एवढं, म्हणजे.
हां, हां, हां.
आणि त्याच्यात म्हणजे चप्पल नाही, काय नाही, काय नाही, ती उन्हाळा असो नाही तर पावसाळा असो,
चप्पल मिळायचीच नाही.
चप्पल मिळायचीच नाही, कपडेच नाही मिळायचे, चप्पल कुठली.
<laughs>
चप्पल म्हणजे मोठी हे काय आपण म्हणतो त्याला,
वरची ग्रेड मिळाल्यासारखं.
हा, तर मला आकर्षण होतं. मी आम्ही काय करायचं, मी काही दिवसांनी एक जुन्या बाजारातून कापडी बूट आणला.
हां, हां.
ते घातल्यावर मला फार एकदम फील झाला, अरे पण त्याला ठिगळ होतं एक.
<laughs> असं. हं.
तर म्हणजे वाटायचं ना एकदम आपण जरा रुबाबसार दिसतोय बरं का.
हां, हां.
मग अकरावीला आमचं काय झालं, अकरावीला बोर्डिंगमध्ये गेलो आम्ही प्रवेश घ्यायला, ट्रंक वगैरे घेऊन वडील आणि मी.
हं.
तर त्यांच्या त्यावेळेस नियम बदलला, एकदम साठ रुपये भरा तर प्रवेश.
हां, हां.
आता आमच्याजवळ पाच रुपयेच नाही तर साठ रुपये कुठं भरायचे.
हां, हां, हां.
मग ते म्हणले नाही मिळणार प्रवेश. पहा आता त्यांची पण काहीतरी अडचण असणारच ना. पण त्यावेळेस मला त्यांचा राग आला की बाबा आपली बोर्डिंग असून आपल्याला घेतलं नाही, म्हणजे ते वय तसं असतं ना.
हां. हां.
मग आमच्या वडिलांना ते फार वाईट वाटलं. मग मला पण वाटलं, मी म्हटलं आपण काय करू, मला शाळा नकोच आहे.
हं.
कारण मी सातवी आठवी नववी दहावीपर्यंत मे महिन्यामध्ये काम करायचं, सुतार काम गवंड्याच्या हाताखाली, त्यामुळं मला कामाची सवय होती.
म्हणजे शिक्षण घेत पण तुम्ही काम करायचं.
हां, त्या सुट्टीच्या त्यामुळं मी म्हटलं काम करेल मी, पण तुमचं हाल नको पाहायला ये. वडिलांची फार इच्छा, नाही नाही म्हणले शिकायचं तो. ते म्हणले कसं काय शिकणार, आपल्याला पैसेच नाही. म्हणले काय नाही, तुला काय करायचे. मग आम्ही खडकवासला डॅमवर गेलो, तिथून एस टी पकडली. आमचे चुलते पानशेतला राहायला होते, ते सरकारी नोकरीत होते.
हं.
तिथं जाऊन आम्ही बाडबिस्तारा टाकला. काय नाही म्हणले आता ह्याला इथंच राहू दे. मग चुलत्याने विचारलं नाही, चुलतीने विचारलं नाही किंवा नको काय असं काही नाही, आम्ही राहिलो.
हां.
मग वर्षभर आम्ही पाचशे ते वडगाव धारे,
हां, हां.
म्हणजे गव्हर्नमेंटची गाडी असायची ती, चुलत्याने सांगितलं माझा मुलगा आहे, मग ते पाचशे ते वडगाव धारे असा प्रवास करून.
हां.
पण त्या काळात असं झालं, मी पण वा चुलत्या चुलतीची चांगली सेवा केली, त्यामुळं त्यांना पण कंटाळा आला नाही. नाही तर काय होतं, काही मुलं जिथं राहतात तिथं, मी आता माझ्या घरच्या लोकांना मुलांना बी सांगतो की आपण जिथं पाहुणं गेलो किंवा कोणाच्या घरी राहिलं ठेवलं तर तिथल्या माणसाचं समरस व्हा, त्यांची सेवा करा, तर त्यांना आवड होणार ना आपल्याबद्दल.
हं. बरोबर.
नाही तर तुम्ही बोर्डिंगसारखं राहिलं तर त्याला काय उपयोग नाही.
पण दहावी अकरावीला एक थोडीशी वाईट घटना झाली माझ्या बाबतीत. मग मी निर्णय घेतला की मी शाळेत राहतो, कारण अभ्यासावर लक्ष आणि वडिलांचं तर माझ्यावर ध्यान, जर आपण ह्याच्यात नापास झालो तर पुढचं करिअर सर्व थांबलं असं होतं.
हां हां. हम्म. हम्म.
मग आमच्या चुलतीला सांगितलं की मी शाळेत राहतो, तुम्ही इथून डबा पाठवा.
हम्म.
मग ते त्यावेळेस शाळा पण चांगले होते, ते मुख्य अध्यापक म्हणून खोत सर होते, त्यांना मी विचारलं, ते म्हणले राहा, एका शाळेत राहायचं, सकाळी बाडवे सरा उचलायचा आणि लगेच, आणि आंघोळीला आहेच, कॅनल आहेच, कॅनल जवळून जात होता.
हां हां. हम्म. हां, बरोबर.
मग आम्ही तसं मी चार महिने काढले तिथं, म्हणजे परीक्षा होईपर्यंत चार महिने घरून डबा यायचा, तोच डबा सकाळचा आलेला संध्याकाळी खायचा, नाहीतर मग कुणाचा ते चणे फुटाणे खायचे आपले एक पैशाचे, त्यावेळेस एक पैशाला मिळायचे.
हां हां.
पण माझी तळमळ काय होती की पास व्हायचंच, आणि माझा नंबरच पहिला होता त्यामुळं. पण त्या शाळेत एक अडचण होती की शिक्षक वेळेवर मिळायचे नाही, म्हणजे दोन महिने गेले की बदली झाली, नंतर महिना एक तसाच गेला, अशी होती.
हां हां हां. हां हां.
पण यायचे ते चांगले यायचे, एवढंच. मला चांगले चांगले शिक्षक तिथं लाभले. एक पवार सर म्हणून होते, त्यांच्यामुळं मला बीजगणिताची आवड निर्माण झाली. ते
तुम्ही विशेष आता देखील गणित तुमच्या नातवांना शिकवताय, नातीला शिकवताय.
हां हां आता सुद्धा तो विषय शिकतात, पण ते पी टीचे शिक्षक होते, पण नंतर बीजगणिताला ते आले. पण त्यांची शिकवायची अशीच हातोटी होती की ते माणसाला कंटाळा यायचा नाही.
हां हां हां.
त्यामुळं कसं स्टेप बाय स्टेप सोडवायचं. असे एक पटेल म्हणून हेडमास्तर होते, ते इंग्लिश शिकवायचे. म्हणजे त्यावेळेस शिक्षक फारच तळमळलेले होते.
हम्म, हम्म,
शेवटी शेवटी एक नलावडे आणि नलावडे मॅडम आणि माने सर आले.
हम्म.
ते माने सर तर आम्हाला सुद्धा आवाज आवा म्हणायचे. ते सा सातारचे होते.
हां हां
इतकं ते सभ्य माणूस होतं. म्हणजे फार ते वातावरण एकदम चांगलं वातावरण. आणि जर संध्याकाळचं गेलं पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात तर दोन्ही बाजूला शेती आणि नांदेड, वडगाव ते सर्व शेतीचा भाग.
हां हां
आणि ते सनस जे ज्यांची शाळा ज्यांनी शाळा बांधून दिली ते त्यांचं मला कौतुक वाटतं की ते इतकं वयाचं वयातून ते पुण्यातून बघा सनस बंगला आहे, त्यावेळेस राज कपूर त्यांच्या बंगल्यावर यायचे, त्यावेळेस त्यांचाच बंगला होता मला वाटतं पुण्यात असं म्हणतात.
हां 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 हां
सातला बरोबर शाळेकडून ते जायचे जीप गाडीने, ड्रायव्हर असायचा त्यांचा शेतीवर, पण सातला ते गाडी चाललेली आम्हाला दिसायची.
हां, हां, हां. हां.
म्हणजे इतके काटेकोर ते सणस होते.
हां.
म्हणजे अशा शाळेत माझं शिक्षण झालं. तर मला वाटतं त्या शाळेत इंग्लिश आणि गणित घेऊन मी एकटाच पास झालो.
हं. <laughs> तुम्ही गणित.
इंग्लिश आणि गणित घेऊन बाकी झाले, पण त्यावेळेस आठ विषय घ्यायला लागायचे.
आठ विषय होते त्यावेळेला?
हां, घ्यावा लागायचे. जर तुम्ही सात घेतले आणि एकात नापास झाला तरी नापास.
हां. हां.
मग माणसं ऑप्शन म्हणून आठवा विषय घ्यायचे, म्हणजे सात तरी म्हणजे पास होणार.
हं. हं.
तर तसा मी घेतला तो एक आठवा विषय पण घेतला. पण ते बरं झालं. जवळजवळ त्यावेळेस मला साठ टक्के मार्क मिळाली होती. म्हणजे त्या चार चार महिने शिक्षक नसताना मला तरी वाटतं चांगले,
अहो, म्हणजे आता तुमचे पंच्याण्णव नव्वदच्या पुढली मार्क आहे की.
हां हां चांगले. मला एक सवय होती की गणितसुद्धा मी वाचूनच हे करायचं.
हं, हं, हं.
बीजगणित सोडवायचं नाही, मग जास्त वेळ लागला तर आपलं वाचायचं.
हं.
म्हणजे त्या सरांनी इतकं चांगलं शिकवले.
हं.
आणि बरेच शिक्षक असे मला आठवते, मोकाशे सर, ड्रॉइंगचे शिक्षक. पण आमची अडचण काय होती, कपडे नसायची, कपडे दोन्ही बाजूला फाटलेले, एकच जोड वर्षभर वापरायचा, घरी पण तोच आणि शाळेत पण तोच.
हां. फाटलेले.
पण मला त्याचं नाही वाटलं कधी काय वाटलं. पण शाळेने काहीतरी पैसे काढले नाही का वर्गणी वगैरे, तर ते पैसेच नसायचे.
हां.
मग आणि मग ते सर म्हणायचे, नाही नाही शाळेत बसायचे नाही तुम्ही, तुमचे पैसे घेऊन या. तर दोनदा तर मी खडकवासला ते खडकी पायी आलेलो आहे.
हां. अरे बापरे!
खडकवासला ते खडकी, खडकीला त्या स्टेशनजवळ आमचे वडील काम करायचे.
हां. ते बरंच अंतर आहे की अहो.
मग मग ते कितीतरी अंतर आहे, ते जवळजवळ पंधरा वीस किलोमीटर आहे. आता काय वाटत नाही बसने जायला, पण त्यावेळेस शाळेतून सुटले की पायी यायचं. मग ते घरी वडील ते पाच रुपये कुठून तरी द्यायचे आपले, आणि दुसऱ्या दिवशी परत पायीच जायचं, पैसे वाचवायचे म्हणून पायी जायचं.
पायी जायचं. हां.
अशा परिस्थितीत पण त्यावेळेस आत्ताच्या मानाने काय वाटलं नाही. आता मग आपल्या मुलांना फार ते फार हे वाटतं.
पण जी एक तळमळ असते आपल्याला शिकायचंच बाबा, आपल्या आपल्या वडिलांचं आपल्या मा काही चैन मस्ती करायची.
हां हां
त्यावेळेस मला आमच्या वडिलांचा चेहरा पाहायला लागायचा, म्हणजे आठवायचा किती किती आपल्यासाठी कष्ट करतात, आई किती क काम करते, आई दुसऱ्याचे शेण भरायला जाते, खुरपायला जाते, आम्ही स्वतः काम मदत करायचं त्यांना.
हां हां हां
पण त्यावेळेस अशी परिस्थिती होती. नंतर अकरावी अकरावी झाल्यानंतर मला मला खात्रीच होती की मी पास होणारच आहे. मग ते मार्क जे निकाल लागला, मार्क लिस्ट मिळालं, दाखला मिळाला नव्हता. तर पहिले त्या दोन महिन्यात वडिलांना असं झालं की याला काम कधी लागते, कारण परिस्थिती तशी होती ना.
हां. <laughs> बरोबर बरोबर.
मग ते आपले याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, माझ्या मुलाला कामाला लागा, माझ्या मुलाला लागा. तर मी पण आपला पायी फॅक्टरीवर हिंडायचं, अर्ज देऊन यायचं. त्यावेळेस टेल्को कंपनी नुकतीच फाउंडेशन चाललं होतं, मशीन बसवायचं काम वगैरे ते. तर मला घरच्या परिस्थितीमुळं घरी बसूच वाटायचं नाही, आपलं पायी हिंडायचं त्या एरियात, अर्ज देऊन यायचा बाबा गेटवर.
हां हां. हम्म.
मग शेवटी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचं महिंद्रा सिंटर्ड लिमिटेड त्याचं कॉल आला.
हां.
कॉल आला तर मला पॅन्ट नाही घालायला, हाफ चड्डीच.
अरे अरे
आता हाफ चड्डी हो कसं काय जायचं.
हां
मग ते आमच्या भावाची एक पॅन्ट कशी तरी गुंडाळून ते गेलो. आम्ही चार लोक इंटरव्ह्यूला होतो. तर त्या चारपैकी तीन चांगले धडाधड इंग्लिश बोलत होते.
हां हां हां.
आता मला तर काय इंग्लिश समजत होतं, पण इंग्लिश बोलता नाही यायचं.
हम्म.
त्यावेळेस डायरेक्टर इंटरव्ह्यू घ्यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
माझा नंबर आल्यावर त्यांनी धडाधड इंग्लिशमध्ये सुरुवात केली.
हां
मग मग पण मी आपलं मला इतका अनुभव नव्हता, पण मी म्हटलं की साहब मुझे इंग्लिश समजते लेकिन बात करने को नहीं आ रही. वो बोला अच्छा कोई बात नहीं, आप हिंदी में बात करो.
हां हां
पास कसा झालो माहिती का? गणित चांगलं होतं मला, गणितात त्यावेळेस पंच्याहत्तर टक्के मार्क होते.
हां. त्यावेळेला
हां, तर ते धडाधड सर्व पाठच होतं आपलं. त्यांनी विचारलं पटापटापटा सांगून टाकलं ते गणिताचं. त्यामुळं त्या ह्याच्यात मी सिलेक्ट झालो. सिलेक्ट झाल्यानंतर मेडिकल झाली, तिथं कामाला लागलो. आणि त्यावेळेस महिंद्राचं नाव मोठं होतं ना, महिंद्राला कामाला लागायचं म्हणजे
मोठं होतं. म्हणजे पिंपरी ठिकाणी बाबासाहेबाचा पुतळा, त्याच्या बॅक साईडला ती कंपनी.
हां, ते पाच फॅक्टऱ्या होत्या त्या महिंद्राच्या.
हां
त्यावेळेस प्रतिष्ठित म्हणजे अम्युनिशन फॅक्टरी, एच ए फॅक्टरी आणि महिंद्राची.
हां. हां. हां, हां.
इथं काम म्हणजे तुम्ही फार हां मोठं आहे.
लय मोठ्या लेवल.
बजाजचं होतं नाव, पण बजाज लांब होते त्यामुळं. तर मी त्याच्यानंतर तिथं पावडर सेक्शनला मला टाकलं. ते पावडर तोंडात जायची आणि ते काय ते बोलायला नको, मी कंटाळलो.
हां, हां. हां.
मग मी अजून ठिकाणी इंटरव्ह्यू दिल्या. त्याच्यात मॉरिस कंपनी म्हणून होती भोसरीला, तिथं सिलेक्ट पण झालो. ते म्हणले या तीन रुपये रोज आणि दीड वर्षाची अप्रेंटिसशिप.
हां. हां. हां.
इथं अप्रेंटिसशिपमधून घेतलं. त्याच्यात आ त्या पिरियडमध्ये मला गव्हर्नमेंटचं लेटर आलं, अन्न महामंडळ.
हां, हां. अन्न पुरवठा.
अन्न महामंडळ आहे बघा गव्हर्नमेंटचा, ते त्याचं गोदाम इकडे खाली मनमाड, मनमाडना त्यांचं आलं.
हां, हां. मनमाडला. Okay, okay. हां.
त्याच्या इंटरव्ह्यूला गेलो
हां.
कोरेगाव पार्कला.
हां, हां, हां.
त्यावेळेस कोरेगाव पार्क मला काही माहीत नव्हतं, पण सायकलवर आपलं गेलो, तीच पॅन्ट तेच सर्व.
हं. हां.
तिथं गेलो तर शंभर एक पोरं इंटरव्ह्यूला, सर्व पुस्तकं वाचतात.
हां, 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 हां.
हे तिकडं काय अभ्यास करतो, तो तिकडं अभ्यास करतोय. ते आईला म्हणलं मी तर काहीच आणलं नाही.
<laughs>
मग असे एक स्टूल ठेवलेलं असायचं बाकडं, त्याच्यावर जे इंटरव्ह्यूला जाणार आहे ते तर लाईनला असे होतं होता. आली भाऊ इंटरव्ह्यूला आली. तर माझा फायदा काय झाला गणितामुळं, की तिथं काय विचारणार आपल्या लक्षात आलं.
हां.
अन्न महामंडळ म्हणजे क्विंटल आलं, किलो आलं, ग्रॅम आलं, हे विचारणार, हे माझ्या लक्षात होतं. त्यामुळे ते सर्व पाठ होतं आपलं.
हां.
फक्त माझं चुकलं मुळं नागपूर, महाराष्ट्राची नागपूर त्यावेळेस मध्य प्रदेश पहिलं होतं, पण मी सांगितलं नागपूर मध्य प्रदेशमध्ये, तेवढं चुकलं.
हां. हं.
पण मी सिलेक्ट झालो.
तिथंही.
हां, सिलेक्ट झाल्यानंतर झालं काय, ते त्यांनी लेटर पाठवलं, तुम्ही मेडिकलला या, ससूनला मेडिकल करा आणि तुम्ही कामावर हजर राहा.
हां. हं. हं.
पण तोपर्यंत कंपनीत काय झालं, माझं सेक्शन बदललं. जिथं मला त्रास होत होता ती हां ते दुसऱ्या सेक्शनला टाकलं.
म्हणजे महिंद्रा सिंथेटिकमध्ये. हां, हां. हां, हां, हां.
मग मला आता कशाला जा, कारण बाहेर मनमाड कुठे आहे तेच माहिती नव्हतं एकतर, आणि कुटुंबाची जबाबदारी सर्व माझ्यावर आली.
हां, बरोबर, बरोबर.
आपल्याला तिथं जायचं म्हणजे कपड्यापासून तर बुटापर्यंत चपलापर्यंत तयारी तयार करायची. नंतर मी निर्णय घेतला की आपल्याला जमणार नाही, कुटुंब सोडून जमणार नाही. मग मी महिंद्रा सेंटरच त्यांना त्यांनी नंतर सांगितलं तुम्ही विदाऊट मेडिकल या.
अरे वा.
हां, फायदा झाला असता, पण फायदा झाला असता का नसता माहीत ते पुढचा प्रश्न आहे.
हां. हं.
कारण तिथला एक माणूस नंतर मला इथं देहूरोडला भेटला, तो म्हणला अहो मी तिथं ऑफिसर होऊन रिटायर्ड झालो आता.
हां.
पण ज्याच्या त्याच्या स्वभावावर आहे ते, आपला स्वभाव तसा नव्हता, त्यामुळे फायदा झाला असता का तोटा झाला असता का काय, नाही, हां
हं. तुमचा जरूरच फायदा झाला असता. म्हणजे पहा की शिक्षण घेतल्यानंतर त्याचबरोबर तुम्ही सुरुवातीपासूनच गणिताचा आणि इंग्लिश तुम्ही चांगलं डेव्हलप केल्यामुळं तुमचा किती तर फायदा झाला.
हां फायदा झाला.
आणि दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या वर्गामध्ये इतकी परिस्थिती म्हणजे खालावलेली असून, गरीब असून किंवा काही गोष्टी तुम्हाला मिळत नसून, पुस्तक नाही, पायात बूट नाही, कपडे नाही, तरी तुम्ही क्लासमध्ये पाचवी ते अकरावीपर्यंत प्रत्येक वर्षी पहिले येत होता.
पहिलेच.
तर तुम्ही ह्या ठिकाणी आलात आणि विशेष म्हणजे तुम्ही तुमचं बालपण आणि शिक्षण हे सांगितलं, त्याबद्दल Dilip Athawale YouTube चॅनलतर्फे तुमचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. आता.